नमस्कार, मी मदन लामगे. दिनांक तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी देवठाण, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर येथे श्री गणेश येलमामे आणि सोमनाथ सहाणे यांच्या माध्यमातून श्री रमेश अ, भाऊराव बोडके यांच्या कांद्याच्या अ, प्लॉटमध्ये आलेलो आहे. तरी त्यांनी इन्फ्लक्सवर विश्वास ठेवून आपली कोणती कोणती प्रॉडक्ट वापरली आणि त्यांना त्यापासून काय काय फायदा झाला, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव?
रमेश भाऊराव बोडके.
अ, आपण अ, सुपर क्रॉप आणि ऑलराऊंडर ही उत्पादनं खरेदी केली.
हं.
साधारण किती स्प्रे झाले कांद्याला?
दोन झाले याचे.
दोन झाले. काय काय फायदा वाटतो आपल्याला?
फायदा थोडीशी उंची वाढली आणि काळोखी आली, चांगली आली.
काळोखी वगैरे चांगली आहे आणि फुटवे पण चांगले होऊन राहिले.
फुटव्यांची संख्या मेंटेन झाली, पातींची संख्या पण वाढलेली.
फुटवा पण आहे.
हां, हाईट पण चांगली झालेली.
प्लॉट आहे, दाखव बरं.
हाईट साधारण गुडघ्याच्या वरती आलेली जवळ.
दोन अडीच सव्वा दोन फूट.
हा, अडीच फुटाच्या आसपास हाईट आहे.
स साधारण हा जो प्लॉट आहे अ, याला दोन स्प्रे झाले आत्तापर्यंत.
दोन स्प्रे. हो.
सॉईल लेप आपण सोडलेलं नाही अजून?
नाही.
नाही.
अच्छा, ठीक आहे. अ, हा जो आपला फायदा झाला हे बघून आपण समाधानी आहे.
हो, काय अडचण नाही, समाधान.
प्लॉटमध्ये सगळीकडे एकसारखा हा जो बदल आहे,
सर्व सर्व सारखंच आहे, काय नाही.
सर्वत्र सारखाच बदल आहे, काही अडचण नाही.
काळोखी वगैरे,
काळोखी सार प्लॉट संपूर्ण सारखा आहे.
अ, मुळीची संख्या दाखवता का? सहाणे साहेब मुळी दाखवत आहे. मुळीची संख्या पण चांगली आहे. हा जो आपला फायदा झाला हे बघून आपण समाधानी आहात?
हा, समाधानी आहे.
नमस्कार, धन्यवाद.